बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. Kolhapur जिल्ह्यात आज पोलिसांनी मोटरसायकल चोरट्यांना ताब्यात घेऊन तब्बल एकोणीस चोरीच्या दुचाकी हस्तगत केल्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं वाळवा तालुक्यातील चिकुर्डे इथल्या दीपक वाघमारे या सराईत चोरट्याला ताब्यात घेऊन बारा दुचाकी ताब्यात घेतल्या. तर इचलकरंजीमधील शिवाजीनगर पोलिसांनी पवन लोकरे आणि राकेश माने या दोघांकडून चोरीच्या सात मोटरसायकली हस्तगत केल्या. या सराईत चोरट्यांकडून नऊ लाख दहा हजार किमतीच्या एकोणीस दुचाकी जप्त करण्यात आल्या. Kolhapur जिल्ह्यात दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना त्याबाबत तपासाच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार गेल्या आठवड्यापासून दोन पथकं दुचाकी चोरट्यांच्या मागावर होती. पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, हवालदार सुरेश पाटील, रोहित मर्दाने, राम कोळी, विनोद कांबळे, रुपेश माने यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली. सांगली जिल्ह्यातील चिकुर्डे इथल्या दीपक वाघमारे याच्याकडे चोरीच्या दुचाकी असून तो शिये परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगानं पोलिसांनी सापळा रचून दीपक वाघमारेला ताब्यात घेतलं. त्याच्याकडील चोरीची दुचाकी जप्त करून सखोल चौकशी केल्यानंतर त्यानं लक्ष्मीपुरी, शाहूपुरी, कोडोली, हातकणंगले, शिराळा, इस्लामपूर, सातारा आणि कराड इथून बारा दुचाकी चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडून सात लाख पाच हजार रुपये किमतीच्या बारा चोरीच्या गाड्या जप्त करण्यात आल्या. दीपक वाघमारेवर Kolhapur, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीचे तब्बल बावीस गुन्हे दाखल आहेत. दुसरीकडे इचलकरंजीतील मुसळे हायस्कूल परिसरातून विलास थोरात यांची मोटरसायकल चोरीला गेली होती. त्यानंतर इचलकरंजी पोलिसांनी गस्त घालताना धर्मराज चौक परिसरात विना नंबर प्लेटच्या दुचाकीवरून निघालेल्या दोघांना संशयावरून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केल्यावर त्यांनी दुचाकी चोरल्याची कबुली दिली. या दोघांना पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्यांनी इचलकरंजी, Kolhapur आणि कर्नाटकातून मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून पोलिसांनी दोन लाख पाच हजार रुपये किमतीच्या सात मोटरसायकली हस्तगत केल्या. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर, पोलीस अंमलदार विजय माळवदे, सुनील बाईत, सतीश कुंभार, सुकुमार बरगाले, पवन गुरव, अरविंद माने आणि शहर वाहतूक शाखेचे प्रशांत ओतारी यांच्या पथकानं केली.